ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. <clears throat> ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, काल म्हटलं होतं की या वर्षीच्या श्रावण महिन्यामध्ये अ सुरुवात आणि शेवट हा सोमवारपासून होतोय. हं? तर खूप मंडळीने प्रश्न केलेत की मग महाराज एवढा चांगला योग आहे तर आम्ही काय करू शकतो, हं? पूजा वगैरे काय काय करता येतं ते सांगा आम्हाला. तर मी मंडळी तुम्हाला सांगतो की मी सोपं सांगत असतो, जास्त अवघड सांगत नाही, की जेणेकरून सहजरित्या तुम्हाला ते करता यावं. हं? कारण खूप काही अवघड केलं म्हणजेच देव पावतो असं काही नसतं. फक्त आपलं मन ही देवाकडे आकर्षित असलं पाहिजे, देवावर खूप श्रद्धा असली पाहिजे, विश्वास असला पाहिजे, म्हणजे सर्वच होतं. तुम्ही साधं बेलपत्र वाहिलं आणि थोडंसं तांब्यावर जरी पाणी वाहिलं ना देवाला तरी पुरेसं आहे. फार मोठं काही करण्याची आवश्यकता पण फक्त तेवढं श्रद्धेनं करावं लागतं, विश्वासानं करावं लागतं, एवढंच असतं. तर तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये खूप काही करायला असतं जमतंय, पण तुम्ही किती करायचं हे तुम्ही तुमचं ठरवा. मी फक्त सांगणार आहे तुम्हाला काय करायचं ते. हं? शेवटी तुमच्या तुमच्या ऐपतीप्रमाणे, तुमच्या कामाच्या अनुसार, वेळेच्या अनुसार हे गोष्टी करू शकतात. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो <clears throat> की जर तुम्ही हा श्रावण महिना उपास केला तर खूप चांगलं आहे. आता उपास केला तर तुम्ही पूर्ण हा दिवसभर उपाशी राहायचं असं नाहीये. तुम्ही एक टाइम जेवण करून सुद्धा उपवास करू शकतात. आलं लक्षात? एक टाइम जेवण करूनही उपवास करता येतो. फक्त सकाळी काही खायचं म्हणजे फराळ वगैरे करू नका आणि रात्रीच्या वेळी फक्त एकच टायमाला वाटल्यास तुम्ही होताल तर चहा पाणी थोडंफार खाता येईल तुम्हाला. ज्यांना का अशक्तपणा येतो, तब्येत ठीक नाही, अशांनी थोडंफार फराळ करा. जास्त काही तळलेले वगैरे हार्ड पदार्थ खाऊ नका. हं? कारण हा उपवास केला तर तुमचा दुहेरी फायदा आहे. एकतर तुमची अनावश्यक चरबी कमी होईल, ज्यांना का चरबी आहे ना त्यांच्यासाठी, आणि तुमचे काही पोटाचे विकार असतील काही असेल तर दूर होतील.
आणि नेमानं श्रावण महिन्यामध्येच उपवास जास्त करून सांगितले गेले आहेत. त्याचं कारण सुद्धा काय की श्रावण महिन्यामध्ये हे पावसाचा महिना असतो, खूप काही पाऊस पडत असतो, सर्वत्र घाण वगैरे काही असतात, जीवजंतूचा जास्त प्रसार झालेला असतो भाज्या पाल्यावर वगैरे, जे पदार्थ असतात त्यासाठी ही उपवास करायचे असतात नियमानं. त्याबरोबर देवाचं कार्य पण करायचं असतं. तर तुम्ही शक्य जमन तेवढं उपवास करा, एकच टायमाला जेवण करा. आणि तो उपवास शक्यतो रात्रीच्या वेळी सोडा, खूप उशिरा नाही, सात आठ वाजता सोडू शकतात तुम्ही, म्हणजे तो पूर्ण दिवसाचा उपवास होऊ शकतो. <clears throat> कुणी सोमवार धरला तो बी तसाच प्रकार करा, मंगळवार धरला, कुणी जे तुम्हाला काय अगर तुम्हाला सगळं पूर्ण महिनाभर नाही करता आलं तर तुमचे जे वार आहेत ना ते पण करा. सोमवार कुणाला चतुर्थी असेल, काय जे आहे ना ते तुम्हाला सुरुवात पण करायची असेल तर या महिन्यापासून करू शकतात आपण. आणि अख्खा महिनाच जर धरला तर खूप काही चांगलं, खूप बघा प्रयत्न करून एक महिनाभर एकच टायमाला जेवण करा. आता आम्ही तर काय बारा महिने करतो तो, आमचं वेगळे, आमच्या काय आगे ना पिछे, गेला तर गेला, <laughs> वरी तोंड करून गेला. <laughs> पण तुम्हाला नाही, तुम्हाला बरंच काही गोष्टी करायच्या, तुमची तब्येत सांभाळायची तुम्हाला. आणि तुम्ही एक टाइम जेवण करा, थोडंफार फळं वगैरे खाऊ शकतात, साबुदाणा वगैरे हार्ड पदार्थ खाऊ नका, एवढं सांगायचंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला हे उपवास जमत असले तर मग काही ठराविक वारच करा, तर नाहीतर मग तुमच्या तुमच्या इच्छानुसार करा. आणि विशेष म्हणजे तुम्हाला आता बऱ्याच जणांनी विचारलं की आम्ही कुठल्या ग्रंथाचं पारायण करावं, तर तुम्हाला ग्रंथ सांगतो सोपे, एक शिवलीला अमृत ग्रंथ आहे, त्याचं पारायण करा. अजून नवनाथ आहे, नवनाथ महाराजांचं आहे, त्याचं पारायण करू शकता तुम्ही. गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. अगर इतर खूप काही धार्मिक ग्रंथ आहेत, शिवपुराण आहे, खूप खूप आहेत आपल्याकडे, काही कमी नाही. हं, करणाऱ्याला काहीच कमी नाही आहे, भरपूर आहे आपल्याकडे साहित्य. हं, तुमच्या सोयीनुसार आवडीनुसार करू शकता तुम्ही. हं? याच्यामध्ये प्रदोष येऊ शकतो, शिवरात्री येऊ शकते, चतुर्थी येऊ शकते, एकादशी येऊ शकते, ते पण चांगले उपवास करा. हं? आणि हे नाही तुम्हाला वाचता येत, समजा पारायण नाहीच जमत, तर तुम्ही जप करा, शिव जप करा.
शिवजप करा, खूप करा, खूप जेवढा जास्तीत जास्त करता येते ते करू शकतात. आणि वाटल्यास तसं किती मन करावं असं जर वाटत असेल तर तुम्ही संकल्प करा, संकल्प करा अकरा हजार, एकवीस हजार, एकावन्न हजार, काय तुम्हाला जमन तेवढं तुम्हाला वेळ भेटतो त्या पद्धतीनं करा. वाटल्यास लिहा, हां, जेवढा जम दररोज एकशे आठ वेळा जरी लिहिला तरी खूप झालं, आणि जास्त लिहिलं तर काही वाईट नाही. मी म्हणत असतो ना की आपला श्वास आहे एवढं जरी आपण नामस्मरण केलं तर ते कमीच आहे. कारण एवढं ईश्वरानं आपल्याला देह दिलेला आहे, एवढं चांगलं दिलेलं आहे, आपल्याला जग दिलेलं दाखवलंय, आणि त्याचं ही जी कर्ज आहे आपल्यावर, ते कर्ज मुक्त होण्यासाठी या गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे. तर तुम्हाला सांगितले ग्रंथाचं, ही सोप्या सोप्या गोष्टी करायला चालतात. आणि समजा केस कट करू नका, ते पण पाळा जमत असलं तर. आणि तुम्हाला जमत असेल ना या उपवास काळामध्ये तर पायामध्ये चप्पल वगैरे काही वापरू पण नका. जर तुम्हाला करायचंय का नाही ठरवा, मी सांगायलोय फक्त चांगलं काय असतंय ते. आणि तुम्ही असं राहिला तर तुमच्या शरीरामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण होईल, कारण जमिनीचा आणि आपल्या शरीराचा स्पर्श होणं गरजेचं असतं. त्यासाठी तुम्ही बिना चप्पल बुटाचे राहू शकतात एक महिनाभरसाठी तरी. या गोष्टी सुद्धा करता येतात आपल्याला, खूप आहे करायसारखं, फक्त करायचं काय हे तुम्ही तुमचं ठरवा, मी सांगतोय फक्त तुम्हाला. आणि शिवपूजा कुणीतरी केव्हा तरी करतात ना, तुम्ही सोमवारीच करता असं नका करू. तुम्ही महिनाभर शिवपूजा सकाळी करा, रात्रीच्या वेळी करा, म्हणजे सायंकाळी <coughs> करा, ते पण चांगलं आहे. आणि वेळ भेटला तर दुपारी सुद्धा करू शकतात. तुम्ही म्हणाल की हे काय प्रकार आहे असा? हो, आपण इतर धर्माचं जर पाहिलं ना, आपण मुस्लिम बांधवाचं पाहतोत का कधी, ऐकतोय का किती टाइम असतो त्यांचा नमाज वगैरे? अहो ते कितीही कामातले लोक असतील, व्यावसायिक असतील, तरी ते नमाज कर नमाजला जातात ते. अगर त्यांना वेळ भेटेल रस्त्यामध्ये थांबून सुद्धा ते करतात. आपण काहीच करत नाहीत, त्यांचं बारा महिने चालू असतं, लक्षात घ्या. आपण काही गोष्टी शिकायला पाहिजेत. आपण आपण फार ढिले माणसं आहोत.
तसं सांगायचं म्हणजे आपल्या धर्माचा अभिमान नाही तुम्हाला. अहो एक वेळची पूजा करायला तुम्हाला कंटाळा येतो. नाही हो जमत नाही हो, मला ऑफिसला जावं लागतं, होत नाही हो, काय करणार हो, मोप इच्छा आहे माझी. अहो इच्छा आहे ना तुमची, इच्छा असेल ना तर काहीच अवघड नाही. प्रबळ इच्छा असल्यानंतर काही अवघड नसतं. हं? तुम्हाला माझं उदाहरण सांगू का तुम्हाला माझं? हं? आत्ता मी बरा झालो समजा, थोडा आजारातून बऱ्यापैकी बाहेर पडलोय मी, पण दीड दोन वर्षाच्या जवळजवळ मी खूप आजारी होतो, तुम्हालाही माहित आहे. हं? माझ्या पायाचं ऑपरेशन झालं, मोठं झालं ऑपरेशन. डॉक्टरनी सांगितलं सुद्धा होतं की ही नो गॅरंटी. त्याच्यातून बाहेर पडलो मी. मी पूजा पाठ सोडला नाही हो, नाही सोडला मी. मी करतच राहिलो आणि करत राहिलो म्हणून मी असा आहे तुमच्या पुढे. आता खूप माझी तब्येत चांगली आहे आता, पूर्वीपेक्षाही चांगली म्हणायला अडचण नाही. हा एक आता डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, मला दिसत नाही व्यवस्थित, होईल ते पण होईल, आणि नाही झालं तरी त्याच्या मनात का असेल त्या सुद्धा, त्याच्याबद्दल काही मी दुःखी नाहीये. पण जमत नाही ही गोष्ट म्हणू नका. मी चारला साडेचारला उठतो, लक्षात घ्या, नियमित बारा महिने चालू आहे माझं. नियमितपणे चार साडेचारला उठतो मी, स्नान वगैरे सर्व गोष्टी, तिथून पुढे देवपूजेच्याच नादी लागतो. हं? मला आठ वाजतात, म्हणजे जवळजवळ तीन चार तास लागतं ते सगळं मंदिरातलं गाभाऱ्यातलं साफसफाई करणं, हं? त्याची तिथलं सर्व करणं. दोन्हीकडली आता पूजा आपल्याकडे कमी नाहीत, दोन मंदिर आहेत आपली, त्या दोन मंदिरामधली पूजा करावं लागते, जप करावा लागतो, या गोष्टी सर्व करावं लागतात. आणि त्यानंतर मी तुमच्याशी गप्पा मारावं लागतात, फोनवर बोलावं लागतं, कुणाचे मेसेज आलेले असतात ते पाहावं लागतं, ते त्याच्यातच घालतो ना मी वेळ. पण सायंकाळच्या वेळेस बी वेळ देतो मी. संध्याकाळी सहाच्या नंतर आरती पूजा पाठ असतो मंदिरात, ते पण करतो मी, त्यावेळेस वेळ देतो. कामं पण असतात ना मला, <clears throat> तरी करतो का नाही? मी ठरवलंय ना, तसं तुम्ही ठरवा, तुम्हाला वेळ भेटतो. दिवसभराचा नाही भेटला तरी सकाळचा वेळ कुणालाही भेटतो. तुमचं सकाळी सहाला आठला ऑफिस असू द्या हो, तुम्ही लवकर उठा ना, रात्री लवकर झोपा जरा, मोबाईल चाळत बसू नका जास्त वेळ. आता आम्ही बी चाळतोच मोबाईल, चाळत नाही असं नाही, पण आम्हाला काही गोष्टी पाहाव्या लागतात, तुमचेच असतात मॅसेज, कुणाचे फोन असतात, कुणाची काही समस्या असते, त्याबद्दल मला मोबाईल पाहावा लागतो. त्याशिवाय तुमचा माझा संपर्क होईल का? आणि मी तुमच्यासाठी तुमच्यासाठी सकाळी उठून मेसेज करतो का नाही? श्री गणेशाय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. हं?
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, ओम नमो, हम्म असं बरेच काय काय असतं का नाही? तुम्हाला वेळ देतो का नाही? मला नको थकवा येत नसेल का? पण नाही, फक्त आपण ईश्वराचं केल्यानंतर आपल्याला खूप काही अशा अडचणी येतात ना, ते दूर होतात हो. म्हणून तुम्हाला मी सांगतो. तर मला काय सांगायचं आपलं की श्रावण महिन्यामध्ये आपल्याला ह्या गोष्टी शिकायच्यात, करायच्यात. तुम्हाला जमल असं करा. हं? काय काय करायचं सांगितलं? दररोज नियमितपणे पूजा करा. सोमवारपुरती मर्यादा ठेवू नका. दररोज शिवपूजा करा. सकाळी तर करा, पण सायंकाळी जमत असलं तर करा. हं? देवाबत्ती वगैरे करत जा. उपास महिन्याचा जमला तर खूपच छान, नाही जमलं तर वार धरा. कुणाला शुक्रवार काय धरायचे ते धरा. हं? त्यात काय जे असतील चातुर म्हणजे चतुर्थी वगैरे ते, शिवरात्री ते, पुन्हा प्रदोष येतो, असे बरेचसे आहेत, ते पूर्ण तुम्ही उपवास करायचेत. ज्यांना जमन तेवढं ना, नाही जमले तर सोडून द्या विषय, तो नाही प्रश्न. पण मला जे काही प्रश्न विचारले त्याचं उत्तर सांगतोय मी तुम्हाला. तर तुमचा हा श्रावण महिना शिवमय झाला पाहिजे, पूर्ण महिना. आणि विशेष म्हणजे अजून बऱ्याच जणांची पूजा मंदिरात जाऊन करायची का घरी करायची, तर शक्य तेवढं तुम्ही शिवपूजा आपल्या घरीच करावी. कारण घरामध्ये जर शिवपूजा मांडली केली तर आपल्या घरातील वातावरण हे चांगल्या प्रकारे राहतं, प्रसन्न वाटतं घरामध्ये. आणि घरामध्ये जप केला तर घरातील दूषित वातावरण आहे ते दूर होतं. घरामध्ये एक दैवी शक्ती प्राप्त होते. हं? बऱ्याच काही समस्या असतील त्या दूर होतील तुमच्या घरामध्ये. नकारात्मक ऊर्जा असते ते दूर होईल, हं? पळून जाईल कुठेतरी. हं? घर कसं आपलं शिवमय झालं पाहिजे. नाही जमत तुम्हाला म्हणायला जप, तर तुम्ही आता एक यंत्र भेटतं ना ते घरी जपाचे, ते लावा. चोवीस तास चालू त्या बारीक आवाज, जेणेकरून इतरला काही त्रास होणार नाही. मुलं अभ्यास करत असतील त्यांनाही त्रास होता कामा नाही. हं? तसं तर आजकालची मुलं जास्त अभ्यास नाहीत करत, त्यांचं ते चाललेलं असतं दुसरंच, पण एक एकदम सौम्य आवाजात सहजरित्या शांत, ज्याचं मन शांत झालं त्याला तो जप ऐकायला आला पाहिजे. आता मी मंदिरात लावलेलं असतं बघा, हं?
गायत्री मंत्र चालू असतो, एकदम बोलता येतं, काही कुणाला त्रास होत नाही, एकदम खूप कमी आवाजामध्ये असतो. तसं तुम्ही तुमच्या घरामध्ये कमी आवाजामध्ये ठेवा, जेणेकरून इतरांनाही त्रास होणार नाही आवाजाचा. तर तुम्ही या श्रावण महिन्यापासून अशा पद्धतीनं सुरुवात करावी. हं तर एवढंच सांगायचंय मला. तर मंडळी, आता आपला निरोप घेतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी.